गंगापूर पोलिसांनी कारवाई केली आहे. परप्रांतीय कामगाराला चाकूचा धाक दाखवून जबरदस्तीने लुटणाऱ्या दोघांना चोवीस तासाच्या आत मस्के आवळून गजाआड केला आहे. तर मोटरसायकल चोरट्याला शिफातीने देखील यावेळी पकडून जेलबंद करण्यात आला आहे.
पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार अठरा जानेवारी रोजी दिनेश रूपसिंग कश्यप हे गंगापूर येथील भिवधानोरा आठवडा बाजारात जाऊन सायंकाळी साडेसहा वाजता मालकाकडून त्यांच्या पगाराचे वीस हजार रुपये घेऊन बाजार करून रात्री आठ वाजेच्या सुमारास शेतवस्तीवर परत जात असताना भिवधानोरा गावाच्या अलीकडे दोन व्यक्तींनी या भरधाव वेगाने मोटरसायकलवर आले व हातात धरून बळजबरीने ओढत शेतात नेले. बराच आरडाओरडा करण्याचा प्रयत्न केला असता परंतु त्या व्यक्तीला जीवे मारण्याची धमकी देऊन बाजार करून उरलेले खिशातील पंधरा हजार रुपये रोख रक्कम व मोबाईल फोन असा एकूण सव्वीस हजार रुपये किमतीचा माल बळजबरीने चोरून नेल्याप्रकरणी गंगापूर पोलीस स्टेशनमध्ये एकोणावीस जानेवारी रोजी कलम तीनशे चौऱ्याण्णव प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी पोलीस अधीक्षक मनीष कालविनिया यांच्या सूचनेनुसार वरील गुन्ह्याचा तपास सत्यजित तायवाले हे करीत आहे. दुसऱ्या प्रकरणी सत्यजित तायवाले हे पोखरा येथील आरोपीला गंगापूर येथून घेऊन जात असताना मोटरसायकलवरील एक इसम हा पोलिसांना बघून अत्यंत भरधाव वेगात सुटात निघाला. यावेळी त्याच्यावर संशय आल्याने त्याला एक किलोमीटर पाठलाग करून त्यास पोखरा येथील पारधी वस्तीजवळ थांबून विचारपूस केली असता तो पोलिसांना घाबरून उडवाउडवीचे उत्तर देऊ लागल्याने त्याची चौकशी विचारपूस केली तेव्हा त्याने त्याचे नाव सुरेश वाल्मिक घाणे, वय वर्ष पंचवीस, राहणार शारापूर असे सांगून असलेली मोटरसायकल स्प्लेंडर प्लस या काळ्या रंगाची एम एच वीस डी पी चौऱ्याहत्तर झिरो चार ही बळकावले वाळूज येथील छत्रपती संभाजीनगर येथून पाच पाच दोन हजार वीस रोजी चोरी केल्याचे कबूल केले आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक मनीष कालविनिया, अप्पर पोलीस अधीक्षक सुनील लांजरेवार, उपविभागीय पोलीस अधिकारी जयवंत भवर गंगापूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सत्यजित तायवाले यांनी केली आहे. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.